मित्रांनो नमस्कार. मराठा लग्न अक्षदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा लग्न अक्षदा हा गेली सहा वर्षापासून एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे आणि या माध्यमातून काही स्थळांचा परिचय आम्ही देत असतो. मात्र आमच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी कुणालाच पैशाची मागणी करत नाही. तेव्हा स्थळं सुचवणे हा आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. लग्नासाठी समुपदेशन करणे आणि फसवणुकीपासून सावध करणे हा या प्लॅटफॉर्मचा उद्देश आहे. आणि यातून ज्या काही कम्युनिटी गाईडलाईन्स आहेत तर त्या गाईडलाईनच्या अधीन राहून काही स्थळांचा परिचय आम्ही या सदरातून दररोज देत आहोत. याच्यामध्ये जे काही स्थळ आहे ते मराठवाड्यातलं आहे. धाराशिव उमरगा उस्मानाबाद जिल्ह्यातील हे स्थळ आहे आणि जी स्थळ मुलगी आहे तर ती इंजिनिअरिंग रिलेटेड आहे. डिप्लोमा डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये तिची झालेली आहे. एकोणीसशे शहाण्णवचं जन्मवर्ष आहे आणि हिंदू मराठामधलं हे स्थळ आहे. त्यांची जी काही अपेक्षा आहे तर सरकारी नोकरी किंवा खाजगी नोकरी आणि शेती व्यवसाय हे असलं पाहिजे. हे स्थळ कदाचित तुम्ही जर त्या भागातील असाल तर तुमच्यासाठी असू शकतं. तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करू शकता आणि डाउनलोड केल्याच्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला मुलं किंवा मुलीच्या प्रोफाईलवर व्ह्यू ऑल प्रोफाईलवर क्लिक केल्याच्यानंतर खाली एक फिल्टरचा बॉक्स दिसेल. त्या ठिकाणी तुम्ही मराठवाडा हा विभाग चूज करू शकता. त्या ठिकाणी जो त्याचा I D number आहे तर तो एकाहत्तर एकोणसत्तर आहे. तो तुम्ही त्या ठिकाणी सर्च करून पाहू शकता. कम्युनिटी गाईडलाईननुसार आम्ही कुणाचेही फोटो किंवा मोबाईल नंबर कुणालाही परस्पर देत नाही किंवा प्रसिद्ध करत नाही. ह्या गाईडलाईन आम्ही कटाक्षाने पाळतो. स्क्रीनवर दिसणारे जे काही फोटो तुम्हाला दिसत असतील तर ते साम्य सांगणारे किंवा मिळते जुळते असू शकतात. मात्र कुठल्याच फोटोबाबत आम्ही त्यांचं नाव, संपर्क क्रमांक किंवा कुठलीही गोपनीय माहिती आम्ही प्रसिद्ध करत नाही. तेव्हा आपणही यासाठी एक मध्यस्थ म्हणून एकमेकांसाठी पुढाकार घ्यायला हरकत नसावी, कारण विवाह हा संस्कार आहे, संस्कृती आहे, परंपरा आहे. त्याचा बाजार थांबवण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. तुर्तास धन्यवाद. त्याच ॲप्लिकेशनवर तुम्हाला काही आमचे व्हॉट्सअपचे ग्रुप दिसतील, ते जॉईन करा, त्याचा ॲडमिन बनायचा प्रयत्न करा, ग्रुपवर नियंत्रण ठेवा, कारण हे सगळ्यांचं सामूहिक काम असतं. धन्यवाद.